नव्या मुंबईच्या वीस लाख लोकांच्या गांभीर्याचा प्रश्न आहे सदस्य आहेत अनेक वर्ष कॅबिनेट मंत्री होते त्यांची घ्या उदय जी मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत ते पण हजर आहेत काय होतं अध्यक्ष महोदय मी पण सभागृहात तीस बत्तीस वर्ष काम करतोय लक्षवधी हो पाऊन पाऊन तास चालतात दहा लक्षवधी हो मी प्रश्नोत्तराचा तास झाल्यापासून बघतोय चाललेल्याच आहेत असं नाही फार तर तीन प्रश्न विचारायचे असतात अगदीच एखाद्या लक्षवेधीमध्ये सगळ्याच दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांचा जर सहभाग घ्यायचाच असेल जसा मग अशी पुण्याच्या पाण्याच्या बद्दल पुण्यामध्ये आमदार जे असतात त्याच्या पुरतं ठीक आहे परंतु फार वेळ लक्षवेधीला होती तर माझी विनंती ती घ्या मग नंतर हा ठीक आहे लक्षवेधी क्रमांक सात अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी हिच पार्श्वभूमी की लक्षवेधी क्रमांक सात अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे ज्या वेळेस मुंबईमध्ये जास्त गर्दी वाढायला लागली आणि ही गर्दी कुठेतरी थांबवली पाहिजे म्हणून नवी मुंबईची निर्मिती करण्याचं शासनाने एकोणीसशे सत्तरच्या कालखंडात ठरवलं आणि त्यावेळेला आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी नाम मात्र पन्नास नवे पैसे स्क्वेअर मीटरने खरेदी केल्या पन्नास नवे पैसे स्क्वेअर मीटर आणि आमच्या महाराष्ट्रातल्या भारतामध्ये हा एकूण भारतामध्ये ग्रामपंचायतीमधून डायरेक्ट महानगरपालिका झालेली जरा बदलीची जरा सिरियस अबाउट ग्रामपंचायतीमधून महानगरपालिका झालेली ही एकमेव महापालिका देशामध्ये एकूण सत्तर साली सिडकोची निर्मिती झाली नवी मुंबई महापालिका एकोणीसशे ब्याण्णव साली तिची स्थापना झाली पंच्याण्णवला ला महासभा म्हणजे एकूण सार्वत्रिक निवडणुका झाल्या आज उन्ही तीस वर्ष झाली त्या शहराचा प्रारूप आराखडा फायनल झालेला नाही एकीकडे एक एक हे दुर्दैव ह्या शहराचं एकीकडे एक एम आय डी सी एकाकडे एक सिडको अथॉरिटी कालांतराने आम्ही मागण्या करता करता ती महानगरपालिकेने ऑथॉरिटी दिली गेली परंतु सिडकोच्या त्या त्या अधिकाऱ्यांना हे सुचलेलं नाही की ह्या शेतकऱ्यांच्या असलेल्या गावठाणाच्या जमिनी शून्य म्हणजे एक रुपये नाममात्र मात्र किमतीनं त्या ठिकाणी शिडकोला वर्ग झाल्या मग इथल्या गावठाणातल्या लोकांना नोडमधल्या लोकांना मैदान गार्डन हॉस्पिटल शाळा अशा गोष्टी करता उखंड नको मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुराव केल्यानंतर एक जून दोन हजार तेवीस ला सह्याद्री अतिथी बैठक त्यांनी लावली आणि त्यामध्ये सुमारे वीस विषयाची त्या ठिकाणी सूची दिलेली आहे ऐरोली काटा काटे नाका उन्नत मार्गाचं काम नवी मुंबई महानगरपालिकेला सिडको कडून एमआयडीसी कडून मिळू घातलेले भूखंड नवी मुंबई महापालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांना घरपट्टी माफ करणे करार पद्धतीनं कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समा समाविष्ट करून घेणे अतिरिक्त भाडेपट्टा पट्टा एल पीचे धोरण शिडकोणी राबवणे घनसोली ऐरोली पामबीच मार्ग तुरबे खारगर प्रकल्पाचा रस्ता बीएमटीसीच्या पंधरा सत्याऐशी कामगारांना शंभर चौरस फुटाचे गाडी देण्याचं ठरलेलं याची अंमलबजावणी करता माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आणि त्यावेळेला प्रधान सचिव नगरविकास यांना सूचित केलं की तुम्ही सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्त यांना एकत्र बसून तुम्ही त्याचा निपटारा करा अध्यक्ष महोदय मी तीन महिन्यांनी पत्र दिलं माननीय मुख्यमंत्र्यांना सहा महिन्यांनी पत्र दिलं नऊ महिन्यांनी पत्र दिलं आज एक वर्ष एक महिना झाला तेरा महिने झाले या प्रकरणाचे तेरा बाराचे तेरा वाजवण्याचं ठरवलेलं राज्य शासनानं आता त्या ठिकाणी पत्र आलं राज्य शासनाकडून उत्तरामध्ये काय म्हटलेलं आहे की सिडकोचे अधिकारी महापालिकेचे अधिकारी आम्ही बसलो आणि मग सिडकोनी जे लिलावद्वारे भूखंड दिलेत त्या सर्व लोकांना सर्व सवलती देण्याचं महापालिकेला निर्देश गेले अरे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत हे तुम्हाला माहित नाहीत माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कारवाई केल्यानंतर मग त्या ठिकाणी गोष्टी करायला पाहिजेत माझी मागणी अशी आज उदयजी सामंत आपण उत्तर देणार आहात मान्य मंत्री महोदय जोपर्यंत नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक प्रधान सचिवाच्या बरोबर बसून नवी मुंबई शहराला लागणारे सगळे भूखंड एम आय डी सीचे आणि सिडकोचे जोपर्यंत त्या ठिकाणी त्याचं विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत सिडकोने आणि एम आयडी सी मान्य मुख्यमंत्र्यांनी असं दिलेलं आहे की ते भूखंड दिलेत ते स्थगित करा निर्णय घ्यानंतर त्याच्या पुढच्या गोष्टी करा आज त्या ठिकाणी राज्य शासनाच्या अधिकाऱ्यानं पत्र दिलंय अवर सचिव महाराष्ट्र शासन सन्माननीय श्री अमरजी पाटील त्यांनी काय म्हटलेलं आहे की राज्य शासनाचे सचिव आणि सिडको एम डी महापालिका आम्ही ठरवलेले की तुम्ही सर्व त्या ज्या लोकांना भूखंड विकलेत आणि माझा आरोप आहे राज्य शासनातले काही अधिकारी सर्व अधिकारी नालायक करप्ट आहेत असं माझं म्हणतात परंतु देर आर सो मेनी ऑफिसर आर करप्ट राज्य शासनाच्या सुद्धा याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांचे हात स्वच्छ नाहीत म्हणून जेव्हा वीस लाख लोकांच्या जीवन मरणाच्या प्रश्नाशी तुम्ही ज्याला खेळता त्याला तुम्हाला स्वतःच्या स्वार्थाकरता तुम्ही अशा गोष्टी करता त्याला स्वतःला लाट शरम वाटली पाहिजे आणि म्हणून माझी मागणी अशी आहे की जोपर्यंत ह्या गोष्टीचा विल्हेवाट लागत नाही तोपर्यंत या असे आदेश पाठीमागे घ्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली निर्णय दिला मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणजे राज्याचा प्रमुख असताना त्याच्या शब्दाला किंमत नाही त्याने दिलेला ना शब्द तुम्हाला बंधनकारक नाही तुम्ही अधिकाऱ्याने फक्त निर्णय घेतला तुम्ही आदेश काढले अरे सिडकोचे एमडी वरिष्ठ वरिष्ठ सिनियर असतात मुख्य प्रधान सचिव नगरविकास सिनियर असतो आणि मग महानगरपालिकेच्या आयुक्ताला तुम्ही काय तुमच्या झाडू मारायचं काम सांगताय का हे घडू देणार नाही आम्ही आणि म्हणून आज या ठिकाणी जोपर्यंत ह्या गोष्टीचा निपटारा होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही विकलेले भूखंड स्थगित ठेवा त्या ठिकाणी महानगरपालिकेला फतवे पाठवायचं काम बंद करा आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये झालेले जे इतर प्रश्न आहेत त्याची सुद्धा निपटारा करा नसेल तर स्पष्ट सांगा की माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही पाच किंमत देत नाही असं कबूल करा आम्ही जनतेला सांगू की बाबा त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द त्यांच्या आदेशाला तिथे पाच किंमत नाही मंत्री महोदय आपण अध्यक्ष महोदय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाईक साहेबांनी सिडकोच्या संदर्भातला एम आय डी सीच्या संदर्भातला आणि महानगरपालिकेच्या संदर्भातला या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे ही वस्तुस्थिती खरी आहे की सिडको ही एकशे दहा स्क्वेअर किलोमीटरवर होती आणि त्याच्यातलं चाळीस स्क्वेअर किलोमीटर हे क्षेत्र हे महानगरपालिकेला सिडकोमधनं काढून देण्यात आलं कारण महानगरपालिकेला त्या ठिकाणी विकासासाठी जमीन आवश्यक होती आणि त्या ठिकाणी काही जसं मैदानाचं आरक्षण असेल किंवा अन्य काही बाबी असतील या विकासाच्या दृष्टीनं पूर्ण करायच्या होत्या परंतु या संदर्भात सन्मान्य सदस्यांनी जी सांगितले ती देखील वस्तुस्थिती आहे की सन्माननीय मुख्यमंत्री मोदयांनी याची बैठक घेतलेली होती त्याच्यानंतर प्रधान सचिवांनी देखील याची बैठक घेतलेली होती आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये सिडकोकडनं जे भूखंड महानगरपालिकेला मिळाले त्याला स्वायत्त अधिकार असले पाहिजे त्याच्यातला मतदार्थ आहे आणि त्या दृष्टीनं शासन भविष्यातली कार्यवाही करणार आहे हे देखील प्रधान सचिवांची चर्चा झाल्यानंतर हे निश्चित झालेलं आहे फक्त याच्यामध्ये मला एकच सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी निदर्शनाला आणून द्यायचं आहे की याच्यामध्ये सिडको आणि महानगरपालिका या दोन्ही संस्थांच्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये देखील काही विषय प्रलंबित होते त्याच्यावर देखील काही निकाल झालेले आहेत पण एक मात्र आपल्या माध्यमातून मी सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जी जागा चाळीस किल स्क्वेअर किलोमीटर ही सिडकोमधनं महानगरपालिकेला दिलेली आहे ती त्याचे स्वायत्त अधिकार हे महानगरपालिकेचे तसेच ठेवण्याच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री मोदी यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच पद्धतीची कार्यवाही लवकरात लवकर होईल सन्मान्य सदस्य आवाड साहेब दादा बोला आ, with the city. दादा बोला मान्य मंत्री उदयजी सामंत यांनी उत्तर दिलं माझं एवढंच म्हणणं आहे की जो जे महानगरपालिकेची गरज आहे आता युडिफाईड युडिफाईड डी आर दहा एफ एस आय देण्याच्या भाषा करता त्यावेळेला त्या शहरातल्या जनतेची होणारी गर्दी त्या गर्दीच्या अनुषंगानं इन्फ्रास्ट्रक्चर करता ज्या गोष्टी द्यायला पाहिजेत त्या का विसरता म्हणून माझं असं म्हणणं आहे की मान्य मुख्यमंत्री मोदयांनी आदेश दिले होते जोपर्यंत ह्याची वाटप होत नाही एमआयडीसीचे सिरकोरचे भूखंड महापालिकेला मिळत नाहीत तोपर्यंत त्याला स्थगिती द्या प्रधान सचिव जरी गरज पडली तर प्रधान सचिव विकासनी त्या दोन्ही अधिकाऱ्यांना बोलून त्याचा निपटारा आणि माझं म्हणणं असं की ते तुम्ही बोलवणार आहात का आणि जोपर्यंत त्याचा निपटारा होत नाही तोपर्यंत तुम्ही बिल्डरला विकले आणि माननीय मंत्री मोदय बोलले की कोर्टात कोर्टात अरे तुम्ही जर ठरवलं ना तर त्या बिल्डरला बोलून बाबा तुला हा त्याच्याऐवजी दुसरा भूखंड देतो इथे दलाल आहेत या सिडकोमध्ये आणि या शासनामध्ये सुद्धा ह्या बिल्डर लोकांचे दलाल आहेत या दलालांच्यामुळे मुळे संपूर्ण जनतेच्या स्वप्नाची चक्काचूर झालेला आहे हे मी गांभीर्याने बोलतो आणि बोलताना मला कोणाचा भय नाही तर आम्ही त्या जनतेच्या बरोबर दैनंदिन जीवनामध्ये मी वाटचाल करत असतो आणि बरोबर मला प्रश्न उत्तर असं मान्य मंत्री महोदयाकडून पाहिजे की जोपर्यंत याचा निपटारा होत नाही तोपर्यंत ते भूखंड असे स्थगित ठेवले जातील मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य नाईक साहेबांनी पुन्हा एकदा त्याच प्रश्नाची या ठिकाणी विचारणा केलेली आहे मी स्पष्टपणानं असं सांगितलं या संदर्भामध्ये उत्तर देत असताना माननीय सन्माननीय मुख्यमंत्री मोदयांशी देखील मी स्वतः या संदर्भामधली चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्री मोदयाने देखील स्पष्ट सूचना असे दिलेल्या आहेत की जी बैठक झालेली आहे त्या पद्धतीनंच कार्यवाही होणं अपेक्षित आहे आणि मुख्यमंत्री मोदयांनी हे देखील सांगितलेलं आहे की अधिवेशन संपायच्या अगोदर सन्माननीय नाईक साहेबांबरोबर या संदर्भातली फायनल मिटिंग घेतली जाईल आणि त्यांना अपेक्षित असलेल्या सगळ्या गोष्टी त्या बैठकीमध्ये करून देण्यात येतील ठीक आहे